नमस्कार मित्रांनो, Seva Academy मध्ये मी Vinu Pawar आपलं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, ज्या शासन निर्णयाची तुम्ही चातक पक्षीप्रमाणे वाट बघत होता, अगदी आतुरतेने वाट बघत होता, तो शासन निर्णय आज दिनांक 31 जुलै 2025 रोजी निर्गमित झालेला आहे. ग्राम विकास विभागामार्फत हा शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. शासन निर्णयाचा विषय तुम्ही बघू शकता काय आहे की अनुकंपा नियुक्तीचं झेडपीने जसं तसं धोरण न लागू करता थोडंफार बदल केलेला आहे. काय महत्वाचा बदल आहे हे सविस्तर बघूयात, त्याचा इम्पॅक्ट काय होणार आहे भरतीवरती हे बी बघूयात. आणि तुमचे काही प्रश्न असेल तर निसंकोच तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारा, त्या प्रश्नाला उत्तर देण्याचा मी प्रयत्न करेल. बघा, अनुकंपा वेटिंग मंच नावाचा आपण टेलिग्राम चॅनलला एक ग्रुप बनवलेला आहे, त्यामध्ये आपण वेगवेगळे प्रश्न विचारू शकता. त्यामध्ये ज्या लोकांना माहिती आहे ते लोक इन्स्टंट तुम्हाला उत्तरं देत असतात आणि खूप चांगलं त्यामध्ये संवाद चाललेला आहे, तुम्ही त्याच्यामध्ये जॉईन होऊ शकता. आणि त्याच्यानंतर अनुकंपा संदर्भित तुमचे काही प्रश्न असेल आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर अनुकंपा नियुक्तीचे सुधारित धोरण ही एक प्लेलिस्टच आपण तयार केलेली आहे. त्यामध्ये टोटली 6 व्हिडिओ आहेत आणि आजचा 7 व्हिडिओ आहेत. तर विविध प्रश्नावर जे अनुकंपा संदर्भात प्रश्न आहेत हे सर्व प्रश्न या प्लेलिस्टमध्ये कव्हर केलेले आहेत, तुम्ही बघून घेऊ शकता. ठीक आहे. आणि मी बघितलं तुम्ही लोक व्हिडिओ बघतायत आणि व्हिडिओ बघितल्याच्या नंतर सबस्क्राईब मात्र करत नाहीयेत. सबस्क्राईबचा रेट किती आहे? फक्त 8 लोक 100 पैकी सबस्क्राईब करतात. तर हे चॅनल तुमच्यासाठी आहे, तुमच्या समस्या या मार्फत सोडवल्या जातात आणि नियुक्तीपर्यंत सपोर्ट या चॅनल मार्फत तुम्हाला करण्यात येणार आहे, त्यामुळं नक्कीच सबस्क्राईब करून घ्या. ठीक आहे. आता वळूयात महत्वाचं जे काही अनुकंपा नियुक्तीचं जो GR निर्गमित झालेला आहे 31 जुलै 2025 रोजी ग्रामविकास विभागामार्फत काय आहे, तर 17 जुलैचा जो काही सामान्य प्रशासन विभागाचा शासन निर्णय होता तो उर्वरित सर्व तरतुदी म्हणजे खालीलप्रमाणे काही बदल केलेले आहेत, बदल करून उर्वरित सर्व तरतुदी जशा तसे जिल्हा परिषद गट क आणि ड कर्मचाऱ्याला लागू करण्यात येत आहे, असा हा शासन निर्णय म्हणतो. काय बदल आहे, त्यांचा इम्पॅक्ट काय होणार आहे हे आपण आता बघणार आहोत. बघा, अनुकंपा नियुक्तीचं जे काही 17 जुलैचं महाराष्ट्र शासनाच्या सर्व विभागासाठी होता, केव्हा 17 जुलै 2025चा, बरोबर आहे. तेव्हापासून काय आहे की 2 वर्षापर्यंत काय गट ड सरळ सेवा कोट्यातील प्रतिवर्ष रिक्त होण्याच्या 10-20% पद अनुकंपावर नियुक्ती देण्याची मर्यादा शिथिल केलेली आहे. 2 वर्षासाठी म्हणजेच काय की 16/7/2025, बरोबर आहे, या 27, 25 ते 27 2 वर्ष तोपर्यंत 20% कोटा मर्यादित नाहीये. तुमचं जे काही पद रिक्त आहे त्याच्या 20% पेक्षा जास्त भरू शकतात असं याचा अर्थ होतो. म्हणजे 20% पर्यंतच होणार नाहीये. त्याच्यानंतर काय सांगितलेलं आहे, अनुकंपा नियुक्तीची मर्यादा शिथिल करून गट ड मधील जेवढी पदसंख्या मृत घोषित केली आहे त्या पदसंख्येच्या मर्यादेत अनुकंपा नियुक्तीसाठी पदे पुनर्जीवित करण्याचे अधिकार प्रशासकीय विभागाला देण्यात येत आहे. आता थोडक्यात हे समजण्यासाठी आपल्याला एक उदाहरण बघावं लागेल, जे काही सुधारित धोरण आहे त्याच्यामधलंच आहे. पहिलं वाक्य काय आहे की सरळ सेवाची मंजूर पदे हे 100 असतील, त्यापैकी निवड सूचीतील सन 2022-23 मध्ये 10 पदे रिक्त असतील. 10 पदे रिक्त, 100 पैकी रिक्त किती हो? 10. ओके, 10 पदे रिक्त आणि त्याच्या 20% किती होतील? 2 पद, बरोबर आहे. म्हणजे या धोरणापूर्वी 2 पदच 100 असतील तर 2 पदच भरल्या जायची. आता काय की हा बदल कसा लागू होणार आहे हे थोडक्यात आपण आता बघूया. की आता तुमची जी काही मृत घोषित केलेली पदे आहेत, समजा इथं उदाहरण घेऊया की मृत घोषित केलेली पदे 100 आहेत, बरोबर आहे. आता त्या नियमाप्रमाणे कसं होतं, 100च्या 20% किंवा आपण असं बनवूयात की 100 सरळ सेवा कोट्याची होती आणि रिक्त 10 होणार होती, बरोबर आहे. हे सोपं जाईल, 10 पदे रिक्त होणार होती, 10च्या 20% किती होणार होती? 2 होणार होती, बरोबर आहे की नाही. परंतु आता काय होणार आहे, सरळ सेवा कोटेतील ही पदं आहेत, याच्यापैकी रिक्त 10 आहेत, बरोबर आहे. तर हे 10च्या 10 बी भरल्या जाऊ शकतात किंवा मृत घोषित केलेली पदे हे 100 पैकी मी इथंच घेतो, फक्त कलर बदलतो, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. बघा आता हे 100 पद आहेत आणि या 100 पदापैकी 50 पदे ही मृत घोषित केलेली आहे, असं आपण उदाहरण घेऊयात. आणि त्याच्यानंतर जे 10 पदे काय आहेत रिक्त होय, यावर्षी रिक्त झालेले, म्हणजे टोटल किती झाले हो? 60. आता मला सांगा, ड ची सरळ सेवेमार्फत भरती होणार आहे का? ती आउटसोर्सिंग करणार आहे ना शासन, म्हणजे इथं प्लस पॉइंट आहे तुम्हाला. तर 100 पैकी पहिली जी काही 2 पदं अनुकंपा तत्वावरती भरल्या जाणार होती ती न भरता आता सरळ 60 पदे अनुकंपा तत्वावर भरली जाणार आहेत, बरोबर आहे की नाही. म्हणजे याचाच अर्थ गट ड साठी अनुकंपा तत्वावरती मोठ्या प्रमाणात भरती होणार आहे. म्हणूनच मुख्यमंत्री महोदय म्हटले की अनुकंपा तत्वावरची वेटिंग लिस्ट आम्ही संपवणार आहोत. आलं लक्षात? आता शासन पुढचं काय आहे, शासन निर्णयाच्या दिनांकापासून 2 वर्षानंतर गट ड च्या प्रतीक्षा सूचीतील उमेदवाराची संख्या विचारात घेऊन मर्यादा शिथिल करण्याबाबत पुनर्विचार करण्यात येईल. म्हणजे 2 वर्षाच्या नंतर, मी तारीख इथेच लिहून टाकली ना, 16/7/2027 नंतर पुनर्विचार होईल. तोपर्यंत तरी हे 2 वर्षापर्यंत वेटिंग लिस्ट संपणार आहे असं थोडक्यात गृहीत धरूयात आपण, बरोबर आहे. खूप मोठा चान्स आहे. जर वेटिंग लिस्ट लांब असेल तर गट ड साठी तुम्हाला घ्यायचं असेल, लवकर पाहिजे असेल तर तुम्ही प्रेफरन्स देऊ शकता, गट बदलू शकता. आता ग्रामविकास विभागासाठी काय बदल आहे? ग्रामविकास विभागाअंतर्गत जिल्हा परिषद स्तरावर गट क व गट ड कर्मचाऱ्याच्या सुधारित आकृती बंधाची कारवाई सुरू असल्याने, म्हणजे कारवाई सुरू आहे, बरोबर आहे, असल्याने या शासन निर्णयाच्या दिनांकापासून प्रथमतः 2 वर्षासाठी गट ड च्या सरळ सेवा कोट्यातील प्रतिवर्ष रिक्त होणाऱ्या 20% अनुकंपा नियुक्ती देण्याची मर्यादा शिथिल करून गट ड च्या सध्या मंजूर पदापैकी रिक्त असलेल्या पदाच्या मर्यादेत अनुकंपा नियुक्तीची कारवाई करण्यात यावी. म्हणजे थोडक्यात काय आहे की मर्यादा 20% अनुकंपाची जी काही आहे ती शिथिल करण्यात येत आहे. परत मी कलर बदलतो म्हणजे जेणेकरून तुमच्या लक्षात लवकर येईल, बरोबर. आता काय म्हणतात की आता आपण हेच उदाहरण घेऊयात की टोटल किती पद आहेत, 100 आहेत समजा, बरोबर आहे. त्यापैकी इथं मृत घोषित केलेली असं काही उल्लेख नाहीये. ओके, तर काय आहे, प्रतिवर्षी रिक्त होणाऱ्या 20% अनुकंपा पदावर नियुक्ती देण्याची मर्यादा शिथिल करून गट ड च्या सध्या मंजूर पदापैकी रिक्त असलेल्या पदाच्या मर्यादेत, म्हणजे आता 100 पैकी आता इथं आपण काय म्हटलं होतं, 60 मृत घोषित केलेली होती, परंतु रिक्त किती आपण 10 आपण गृहीत धरलेलं होतं, 10, बरोबर आहे, 10. तर 10 पद रिक्त आहेत, पदापैकी रिक्त असलेल्या पदाच्या मर्यादेत अनुकंपा नियुक्तीची कारवाई करण्यात यावी. म्हणजे शिथिल केलेली 20% पेक्षा आणि गट ड च्या मंजूर पदापैकी रिक्त असलेल्या पदाच्या मर्यादेत आता 10 पदे रिक्त आहेत ना, तर इथं झेडपी काय करू शकते? आता ऑब्व्हियसली शासनाचं विभाग मध्ये जे काही स्तर असतात त्याच्यामध्ये जास्त प्रमाणामध्ये कर्मचाऱ्याची संख्या असते, परंतु झेडपी मध्ये मर्यादित कर्मचारी असतात. तर या इथं जे काही 60 म्हटलेले इथं 60 नाही होणार, तर 10 पदे रिक्त आहेत, तर 10 पदे इथं काय होणार होती, पहिली 8 हे सरळ सेवेने होणार होती आणि 2 कक्षांनी होणार होती अनुकंपाने. परंतु आता हे दोन्ही मिळून म्हणजे 10च्या 10 पद, म्हणजे उदाहरण घेतलं, हा आकडा मोठाही होऊ शकतो. म्हणजे हे सगळे काही पद आहेत अनुकंपाचे, थोडक्यात कशावरती म्हणजे टोटल रिक्त पद आहेत ते कशाच्या आधारे भरले जाणार आहेत, सरळ सेवाने न भरता ते अनुकंपा तत्वावरती भरण्यात जाणार आहेत. ओके, शासन निर्णयाच्या 2 वर्षानंतर गट ड च्या प्रतीक्षा सूचीतील उमेदवारांची संख्या विचारात घेऊन मर्यादा शिथिल करण्याबाबत पुनर्विचार करण्यात येईल. ते ठीक आहे, तर आपण त्या म्हटल्याप्रमाणे 2 वर्षानंतर याच्यावर पुनर्विचार होईल. थोडक्यात काय आहे, परत वाचू का, म्हणजे कन्फ्युजन झालं असेल तर परत मी वाचतो आणि थोडक्यात सांगतो. प्रतिवर्षी रिक्त होणाऱ्या 20% पदावर अनुकंपा नियुक्तीची मर्यादा शिथिल करून, म्हणजे हे 10च भरणार होते, हे 10 भरणार नाहीत आता, असं एक उदाहरण आहे. आपण 10 असणार आहेत असं नाही, ते 100 असू शकतात, किती असू शकतात. तुमच्या झेडपीच्या माहिती अधिकारामध्ये तुम्ही अशी माहिती मिळत नसेल तर माहिती अधिकारामध्ये तुम्ही माहिती मागू शकता. मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं तुमचा नंबर येईल की नाही हे तुम्ही बघू शकता. मग त्याच्यासाठी आय बटनवरती क्लिक करा, तिथं मी व्हिडिओची लिंक देईल किंवा अनुकंपा चं सुधारित धोरण यावरती व्हिडिओ आहे, तुम्ही ते बघून घेऊ शकता. ठीक आहे, आता काय आहे की सध्या मंजूर पदापैकी रिक्त असलेल्या पदाच्या मर्यादेत, म्हणजे जेवढी पदे रिक्त आहेत ना, थोडक्यात एका सोप्या भाषेत सांगतो, झेडपीची गट ड ची जेवढी पदे रिक्त आहेत तेवढी पदे अनुकंपा तत्वावर भरली जाणार आहेत. हे सरळ साधा अर्थ त्याचा. आता पुढे काय कार्यालय प्रमुखांनी करायची कारवाई. ओके, येथील विहित मुदतीत कमाल 2 वर्षाच्या कालावधीपर्यंत अर्ज सादर केल्यास विलंब समापित करण्याचा अधिकार जिल्हाधिकारी यांना आहे. बघा, 3 वर्षात तुम्हाला काय आहे की नियुक्ती म्हणजे तुम्हाला अर्ज सादर करायचा आहे जे तुमचे संस्था प्रमुख आहेत त्यांना, बरोबर आहे. 3 वर्षानंतर जे अर्ज सादर करून जे काही आहे ना तुमचे नियुक्ती प्राधिकारी जे काही आहेत नियुक्ती अधिकारी ते घेऊ शकत नाहीत, त्यांना मर्यादा नाहीये. मग 2 वर्ष अधिक म्हणजे एकूण 5 वर्षापर्यंत म्हणजे 2 वर्षापर्यंत समापित करण्याचा अधिकार कोणाला, जिल्हाधिकाऱ्यांना दिलेला होता. परंतु आता काय आहे, इथं काय आहे तर तो अधिकार कोणाला दिलेला आहे, विभागीय आयुक्तांना. थोडक्यात झालं तर परत सांगतो बघा, जिल्हा परिषदेच्या बाबतीत विहित मुदतीची कमाल मर्यादा 2 वर्षाच्या कालावधीपर्यंत सादर केल्यास विलंब समापित करण्याचा अधिकार संबंधित विभागीय आयुक्ताला राहील. म्हणजे 3 वर्षापर्यंत कोण करणार आहे, 3 वर्षापर्यंत CEO मुख्य कार्यकारी अधिकारी, प्लस 2 वर्ष कोण आहे, DC divisional commissioner, okay, विभागीय आयुक्त. लक्षात आलं? असे 5 वर्षापर्यंत तुम्ही हे करू शकता. एवढाच बदल आहे. अजून दुसरा काय बदल आहे, नियुक्तीसाठी प्रतीक्षा सूची ठेवण्याबाबतची कार्यपद्धती. गट ड ची प्रतीक्षा सूची जिल्हाधिकारी यांच्या स्तरावर आणि गट ड ची प्रतीक्षा सूची नियुक्ती अधिकारी कार्यालयाच्या स्तरावर. हे आलं. म्हणजे गट क कोण ठेवणार आहे हो, गट क ची यादी कुठं, जिल्हाधिकारी, म्हणजे जिल्हाधिकारी इथं लिहिण्याऐवजी मी डायरेक्ट हे करतो. आणि गट ड ची कोण ठेवणार आहे, नियुक्ती प्राधिकारी, बरोबर बरोबर आहे, नियुक्ती प्राधिकारी ठेवणार आहे. परंतु इथं काय बदल आहे, झेडपीचं गट क ची भरती नियुक्ती सूची कोणाकडे राहणार आहे, प्रतीक्षा सूची जिल्हा परिषदेच्या बाबतीत गट क आणि ड ची प्रतीक्षा सूची त्या त्या जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी नियुक्ती प्राधिकारी यांच्या स्तरावर ठेवण्यात यावी. म्हणजेच क आणि ड या दोन्ही याद्या कुठं कोणाकडे असतील, तर CEO म्हणजे मुख्य कार्यकारी अधिकारी, चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसरकडे राहतील. आलं लक्षात? आता पुढे काय, प्रतीक्षा सूचीतील गट बदलणे व प्रतीक्षा सूचीत नाव बदलणे. आता मी तुम्हाला सांगितलेलं होतं की शैक्षणिक अर्हता नाहीये तुमची, म्हणजे एका गटाकडून दुसऱ्या गटाकडे जायचं किंवा प्रतीक्षा सूचीमधील एखाद्या उमेदवाराचं वय जास्त झालं किंवा त्याला वाटलं की आपला हक्क सोडायचा, आपल्या ऐवजी दुसऱ्या कुटुंबातील सदस्यांना तो अधिकार द्यायचा नियुक्तीचा, तर त्यासाठी तो नाव बदलता येऊ शकत होता. तर मग त्यामध्ये काय होतं की जिल्हाधिकारी कार्यालयाने प्रतीक्षा सूचीमधील बदल करण्याचा विनंती अर्ज प्राप्त झाल्याच्या दिनांकास संबंधित प्रतीक्षा सूचीमध्ये समाविष्ट करून नियुक्ती प्राधिकाऱ्याला अवगत करण्याची तरतूद आहे. पण झेडपीसाठी काय आहे, जिल्हा परिषदेच्या बाबतीत अक्र अन्वये प्रतीक्षा सूचीचा गट बदलण्याचा अधिकार तसेच ब अन्वये प्रतीक्षा सूचीमधील नाव बदलण्याचा अधिकार हे मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणजे जिल्हा परिषद नियुक्त प्राधिकारी यांना राहील.
म्हणजे सीईओ किंवा जे नियुक्ती प्राधिकारी असणार आहेत त्यांना त्याचा अधिकार राहणार आहे. म्हणजे नाव बदलण्याचा, प्रतीक्षा सूचीतील गट बदलण्याचा, थोडक्यात गट बदलण्याचा आणि प्रतीक्षा सूचीतील नाव बदलण्याचा अधिकार हा कोणाला राहील? मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद नियुक्ती प्राधिकारी यांना राहतील. ओके, त्याच्यानंतर शासनास अहवाल सादर करण्याची जबाबदारी कोणाकडे होती? इथं जिल्हाधिकारी कार्यालयाची होती, ते परिशिष्ट ह प्रमाणे. परंतु इथं काय आहे, जिल्हा परिषदेच्या बाबतीत मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी 6 माही अहवाल ग्राम विकास विभागाला सादर करायचा आहे. कोण अहवाल सादर करणार इथं? चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसर म्हणजे मुख्य कार्यकारी अधिकारी. आता त्याच्यानंतर काय आहे की वाचा 17च्या शासन निर्णयामध्ये नमूद केलेल्या विहित केलेली कार्यालय प्रमुखाची जबाबदारी, इच्छुकता पत्र भरून घेणे, इच्छुकता यादी ठेवणे, परिपूर्ण अर्जाची छाननी करून गट निश्चित करणे इत्यादी ही जिल्हा परिषद अंतर्गत संबंधित कार्यालय प्रमुखाची राहील. बघा आता जी कार्यालय प्रमुखाची होती ती जबाबदारी कोणाकडे आहे? सीईओ कडे आहे का? तुम्ही ज्या कार्यालय आहे त्या कार्यालयाचा जो कोणी प्रमुख आहे त्या प्रमुखाची ती जबाबदारी राहील. काय? इच्छुकता पत्र भरून घेणे, इच्छुकताची यादी ठेवणे, अर्जाची परिपूर्ण अर्जाची छाननी करणे आणि गट निश्चित करणे. तुमची शैक्षणिक अर्हता आहे त्यानुसार गट निश्चित केला जाणार आहे. सदर शासन निर्णयामध्ये नमूद केल्यानुसार विहित केलेली नियुक्ती प्राधिकारी याची जबाबदारी जिल्हा परिषद अंतर्गत नियुक्ती प्राधिकारी तथा मुख्य कार्यकारी अधिकारी यांची राहील. बघा, विहित केलेली म्हणजे नमूद केलेल्या विहित केलेली नियुक्ती प्राधिकारी याची जबाबदारी म्हणजे तुमचा नियुक्ती अधिकारी ज्या विभागाचा होता त्या विभागाला आता कार्यालय प्रमुखाला नाही हा अधिकार, म्हणजे त्याप्रमाणेच आहे. थोडक्यात सांगतो, तुमचा नियुक्ती अधिकारी काय करणार होता की जे जे काम करणार होता, थोडक्यात तो काम कोण करणार आहे? मुख्य कार्यकारी अधिकारी सीईओ. त्याच्यानंतर सदर अनुकंपा नियुक्तीचे धोरण जिल्हा परिषदेने त्यांच्या स्तरावर स्व उत्पन्नातून नियुक्त केलेले कर्मचाऱ्यांना लागू राहणार नाही. म्हणजे काही जिल्हा परिषदेंनी त्यांचा जो काही महसूल असतो त्या अंतर्गत काही पद निर्माण केलेले आहेत, तर त्या पदांना हा अनुकंपा निर्णय लागू राहील का, अनुकंपाचं धोरण लागू राहील का, हा शासन निर्णय लागू राहणार नाहीये. त्याच्यानंतर काय आहे का महत्वाचं, वरील परिच्छेद 1 मध्ये स्तंभ केलेल्या बदल वगळता, म्हणजे आता जे काही हे बदल बघितले ना आपण, हे बदल कुठले, हे जे काही बदल आहे हे बदल वगळता जशास तसा सामान्य प्रशासन विभागाचा 17 जुलैचा शासन निर्णय जशा तसा लागू राहील, म्हणजे त्याच्यात काही बदल नाहीये. आता तो काय बदल होता, काय शासन निर्णय होता हे बघण्यासाठी तुम्ही येणं हे व्हिडिओ बघा. तुमचा अनुकंपा नियुक्तीची सत्यता तुम्हाला माहिती आहे का, हे जे काही 47 मिनिटाचा व्हिडिओ आहे यामध्ये संपूर्ण शासन निर्णय मी कमी शब्दामध्ये तुम्हाला समजवलेला आहे. त्या व्यतिरिक्त काही तुमच्या शंका असेल तर कमेंट करा, नक्कीच तुमच्या प्रश्नाला उत्तर देण्याचा मी प्रयत्न करेल. मित्रांनो, इन्स्टंट उत्तर भेटणार नाही, परंतु नक्कीच उत्तर भेटेल याची मी ग्वाही देतो. आणि चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, कारण की तुमच्या सर्व समस्येचं समाधान इथं तुम्हाला नक्कीच मिळेल. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच.